थे साजना, हम तुमसे दूर रह के, हम तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे, ओ, छुप छुप के रोया करते। मनाच्या शायरी अनुभवाचे गाणं आहे. कसं? एका पारधीने फासा मांडला, एका पारधीने फासा मांडला, तर काय झालं? पशु पक्षी मानव फसले. ए मेरे परवर जिगर दोस्त, अहो पारधीने फासा मांडला, पशु पक्षी मानव फसले. सांग सांग शाहीर भाऊ, कोण नाही गवसले, हो, हो, कोण नाही गवसले. पारधीने फासा मांडला, पारधीने फासा मांडला, पशु पक्षी मानव फसले. सांग सांग शाहीर भाऊ, कोण नाही गवसले, हा, कोण नाही गवसले. पारधीने फासा मांडला, पशु पक्षी मानव हे सर्व तिच्या जाळ्यात फसले. पण मला सांगा साहेब, साहेब, तिच्या जाळ्यात मग कोण नाही अटकला? तिला कोण नाही गवसलं?
पण तिले अभिमान होता, गर्व होता की माझ्या जाळ्यात सर्वच आहेत आणि कदाचित माझ्या जर जाळ्यातून कोणी निसटून गेला बी, तर मी त्याच्या संग राहायला तयार राहो. फक्त एखाद्याने निसटून दाखवा, निसटून दाखवा, मग पहा काय करीन तो. तिचं गर्वाचं हरण झालं आणि शेवट काय झालं त्या पारधीचं, ते तुम्हाला पुरं गाण्यात दिसणार आहे. म्हणून म्हणायचं आहे, सांग सांग शाहीर भाऊ, कोण नाही गवसले, त्या पारधींच्या फाशात पशु पक्षी मानव फसले. मग झालं काय?